हा जो 2 सप्टेंबरचा जीआर महाराष्ट्र शासनाने काढलेला आहे, या जीआरमुळे आमच्या या ओबीसीच्या संवर्गातील आरक्षणावर त्याचा घाला झाला. ते आरक्षण संपवण्याचा सुरुवात त्याची झालेली आहे. गेल्या 2 वर्षा अगोदरच या 18 लाख कुणबी महाराष्ट्रामध्ये एक शिंदे समितीने शोधून काढल्या, तिथूनच याचा प्रवेश सुरू झाला. आज परत 2 सप्टेंबरच्या जीआरमुळे पूर्ण झालं. जर या मराठा समाज म्हणतो की ओबीसी मधूनच आम्हाला आरक्षण देण्यात यावा, तर आमचा त्यांना प्रश्न आहे की या महाराष्ट्रामध्ये, भारत सरकारमध्ये EWS आरक्षण 10% ज्यांना आर्थिक मागास आहे त्यांना ते 103वी घटना दुरुस्ती करून जे जाहीर झालं, त्यामध्ये सुद्धा महाराष्ट्र समाज, मराठा समाज हा 8% त्याचा आरक्षण लाभ घेतलेला आहे. सोबतच महाराष्ट्र शासनाने SEBC जे आरक्षण दिले 10%, शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना, त्याही आरक्षणाचा 10%चा फायदा हा समाज घेतो. मग मराठा समाजामध्ये सुद्धा जी गरीब मंडळी आहे त्यांना ते आरक्षण मिळतात. मग ओबीसीतूनच आरक्षण देण्याचा अट्टहास का असावा? तर हे एकमेव आमच्या लक्षात आलेलं आहे की मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र या भूभागामध्ये या मराठा समाजाला कुठलं सरपंच पद ओबीसी मध्ये आरक्षित असतं, ग्रामपंचायत, नगरपालिका, जिल्हा परिषद, जिल्हा परिषद अध्यक्ष, पंचायत समिती सभापती या पदासाठी त्यांना निवडणूक लढवता येत नसल्यामुळे हा अट्टहास हा ओबीसीतून आरक्षण मागण्याचा आहे, हेच यातून सिद्ध होत आहे. जर मराठा समाजामध्ये गरीब मंडळी आहे तर त्यासाठी जे दोन आरक्षण दिले आहे ते पुरे आहे. म्हणून या जीआरला आमच्या संपूर्ण महाराष्ट्रातील ओबीसी संघटनेचा, त्याचप्रमाणे आमच्या ओबीसीचं नेतृत्व आहे सन्माननीय भुजबळ साहेब, त्याचप्रमाणे माजी आमदार प्रकाश शिंदे साहेब यांना या लढा लढण्यासाठी पाठिंबा देण्यासाठी आमचे ओबीसी जनमोर्चाचे दोन्ही कार्यकर्ते उद्यापासून आमरण उपोषणाला बसणार आहे. आणि नुसतं एका व्यक्तीचा हा लढा नसून या संपूर्ण 374 जाती या ओबीसी मध्ये आहे आणि या 374 जातीचा हा लढा उभा आहे. आणि आम्ही यापूर्वी बैठक घेतली, असंख्य ओबीसीच्या संघटना आणि जात संघटनेचे सर्व प्रमुख लोक त्या उपस्थित राहून या आंदोलनाला, या आमरण उपोषणाला पाठिंबा त्यांनी दर्शवला आहे. आम्ही आपल्या माध्यमातून आपणास विनंती करतो की आपण आपल्या वृत्तपत्रात, इलेक्ट्रॉनिक मीडियामधून ही संपूर्ण आमरण उपोषणाची न्यूज आपण जनतेपर्यंत पोहोचवावी ही आपणास नम्र विनंती.